चालला बरं जावा.
Bye bye.
काय रे डॉन, डॉन काय झालं? गाडी कुठं लावली? तिकडे लावली. मम्मी कुठे गेली? बर, काय रात्री वाटलं बरं का मित्रांनो, लयच पाऊस येईल बरं का, पण नाही असं काय लय आला. बघा ना तुम्ही, म्हणजे असं काय वाहिलं बिहिलं नाही, पण थोडं वल्ल केलं फक्त. वल्ल म्हणजे हो का, ही बघा ना वल्ल झालं फक्त. फुफुटाचे बसला होता ना पानांवर, ह्याच्यावर धुवून निघला. पण ह्या आंब्या तुम्ही म्हणता हो का, ह्या आंब्या एवढा मोठा झालाय, पण आंब्याला आंबाच का म्हणे नाही काय जण मोहर. काय भानगड झाली का, छटावं लागतोय काय जण. काय करते आहे?
चाललंय हे कोण हे मवर पडतो, रोज झाडावं लागतं.
हा, मोहर पडतोय होय. बर अय चल की रेश्मा.
आंघोळ घ्या करून, झालंय माझं.
नाही पारस चल
नाही पारस.
जायचंय आम्हाला बाहेर, चालतंय जरा घेऊन.
हाय, चल माग.
काय करते? शेण काढतोय.
हो.
बर का?
झालंय माझं, घ्या आंघोळ करून जा जा. एवढंच एवढंच गमायला राहिले.
तुला मग साडी बदलावं लागेल.
बदलते की साडी बदलाय, मला काय धक्काच लागायचा पण 5 मिनिटाचं काम आहे साडी बदलायचं.
आम्ही चाललोय जरा बाहेर मित्र मैत्रिणी
हो की. कुठं चाललाय?
फिराय घेऊन तुला. हा मैं अभि पारुसा हो अजून. हा तर कशी नाजूक हसली, हसली की हसली की फसली.
नाही तुम्हालाच पट्टा आहे ना हो.
हा असं काम आहे. नाही मी अजून पारस आहे, कसा दिसतोय मला काय माहित नाही बरं का.
लय भारी दिसताय तुम्ही, काय सांगायचं.
हा कसा दिसतोय? अरे काय होतंय? आ कंड आलाय काय तुम्हाला लई? हा
अरे ते कुत्रा लय दिसत नाही आलं, कुठे गेलत?
तसंच आहे.
पांढरं त्याच्यामुळे ते म्हणतात कुठे गेलता त्यांच्या भाषेत त्यांना.
हम्म हा झाड चांगली फुललेली, मस्त वाटलं. पाऊस झाला ते एकदम असं छान वाटलं. सोन्याच्या झाडाला बी चांगलं बरं झालंय. सोन्याची झाडं बी छान आहे ती. ढिंगाणा चाललाय नुसता दोन लोकांचा. आपलं घर जाऊ का तुम्हाला जाता जाता? थांबा.
जावा की लवकर. ह्याचं जुम हो का एवढं होतंय. आ ह्याच्यापेक्षा जुम नाही होत जास्त. चाफ्याचं फुल बघा. वाव, कसं दिसते मस्त वाटतंय. लय भारी वास येतोय चाफ्याच्या फुलाचा. इकडे ही फुलं बघा, कसलं स्वच्छ स्वच्छ गार्डन आहे आमचं, आहे की नाही? एकदम मस्त बनवलं का नाही आपण एंट्री फिंट्री घराकडे एकदम खटाखट टकाटक मध्ये का नाही? हे बघा, हे आपलं घर, झाडावरचं घर लय व्हायरल झालंय. झाडावरचं घर मिलियन मध्ये व्हिडिओ गेलाय पार इंस्टाग्रामला, फेसबुकला. मिलियन मिलियन म्हणजे सोपं आहे काय? बक्कीनी आंबा आणलेत काय खायला आंब. हे बघा, हे कड आंब्याची झाडं तुम्ही म्हणता फळाची झाडं लावलेत की त्याला फळच आहे नाही हो का? लगेच लगी येतं का हो? एवढं झाड व्हाया 2 वर्ष गेले. हिथं काय झालंय, इथं जरा मुरमाचं काहीतरी प्रॉब्लेम आहे. किती झाडं लावली काय ती हीच होतंय, जळतंयच, काय कळनाच काय झालं. नारळ लावलाय की ही फळच आहे की, ही आंबा हो का फळच आहे की. 200 रुपयाला आंब्याचं झाड आणलं होतं एक, हिथं लावलं होतं, हिथलं गेलं. इथं सीताफळाचं लावलंय हो का आंबा आहे का आंबा. ही झाड काही थोडी स्वस्त नाही, लय महागायची झाड आहे ती. मग ही बिगर फळाची झाडं बिंदास येते ती, तुम्ही विचार करा. आणि ही फळाच्या झाडाला फळच लागा नाही, काय करा नाही हो का. आता म्हणचाल बारक्यापणीच कसं फळ लागायचं, पण लागेल. सीताफळाला येते ते सीताफळ हो का, ही आहे हो सीताफळ हो का, दिसलं का? सीताफळाला नाही काय टेन्शन, सीताफळाला फळ असते असते. सकाळचं फ्रेश वातावरण झालं ना बरं वाटते, मस्त वाटते ना, असं खटाखट टकाटक मध्ये. मग लसूण मला वाटतं भिजल्यावर नसेल लसणाला काय होत का, होतंय काय जणू लसणाला भिजल्यावर नसेल काय होत.
लसूण भिजल्यावर अरे नसतो की.
होय.
हा, त्याला भिजून नाही जमत.
रात्री झाकला होता ना मग.
कागदाने झाकला होता की.
हा. एवढा लसूण आहे. पोरं गेली शाळेत. बाप्पा का आता मी एवढं हिंडलो सकाळ सकाळ, कुठं गेलं काय जणू? तुम्ही म्हणता हिडीव मध्ये घेत नाही, आता हिडीव चाललाय माझा नॉनस्टॉप, तुम्ही बघितला. आता नाहीतच तर कुठं गायब झालं, मी तरी काय करणार. हे तर हे देव आहे इथं सगळं आमचं असं आहे.
भारी वाटलं का नाही? सगळं हिंडवून दावलं तुम्हाला सकाळ सकाळ फ्रेश मध्ये. काय म्हणते आई?
केर भरावं म्हणलं.
बर बर.
हा, ते करावं म्हणलं.
केर भरते. बर बर. आणि इकडं आहे ना, हो का, ही इकडं आमची चुलीची सिस्टीम आहे. मी अजून आंघोळ नाही ना केली. हो का, इथं पाणी यायला लागलंय बरं का. विहिरीत काय भानगड का ना आलो. आता पाया भरून घेतो. पाया भरून इथं ही नियोजन असं आहे की ह्याच्यात हो का इथं एवढ्यात एक आंघोळीचं करायचं किंवा स्लॅबचं त्याच्यावर टाकायचं. ते माणसानं लय मोठं होईल, नाही लय मोठं तुम्हाला दिसतंय ह्यात. असं मला वाटतं 5 फूट येईल रुंदी किंवा 5च येईल, असं 5 आणि लांब 8 आहे, 5 बाय 8 येईल. पण होऊ द्या मोठं. वरती टाकी सोलर फिलर बसल. आणि हे किचन असं मोठं असं चांगलं किती माहिती का, 14-15 फूट आहे असं, आणि असं 18 फूट भरते. 15 बाय 18चं किचन काय बारीक नाही होत, तसं भरपूर मोठं होतंय, आहे का नाही? घ्यायचंय. आणि पाठीमागच्या साईडला तुम्ही म्हणसाल असं जे ऊन आहे ना ते पत्राही ठोकायचं आहे, पण थांबा गोटा करायचा आहे, करतो पावसाळ्याच्या आधी करतो राव, थांबा थोडं एक महिनाभर, लय ऊन आहे, ते डांब आणायचं ते तर लय काम आहे. इथं बी आहे की एक आंघोळीची, इथं बी आहे, तसं काही टेन्शन नाही, पण करतो सगळं करतो, थोडं वेट करा फक्त. एवढं केलं राव, इतकं भारी केलंय ही सगळं, का नाही केलं? मध्ये कोप केली ती झालं, वाटा झाला त्याला, ह्या 2 खोल्या झाल्या, हाफीस झालं खटाखटमध्ये, आतनं कसं झालंय, हे टावर झाला. सब्र का फल मिठा होत आहे हळूहळू, एकदम लय काना काना म्हणलं तर मग अवघड होतंय विषय. आणि पैशाचं सॉंग करता येत नाही, सगळं सॉंग करता येतं. ही झाड बघा कसं वाढलंय, कणा कणा वाढले का नाही. आणि हे झाड बघा नागाच्या फणीचं एका साईडला. अहो, हे केलं म्हणून झालं ना, ही काय सोपं आहे का? नाद पाहिजे हो, नाद, नादाशिवाय काय असे. हे तर सोन्याचं झाड आहे का तुमच्याकडे? सोन्याचं झाड कोणाकडे आहे? आपट्याचं झाड ते दसऱ्याला लागतं ती. ही नाद आहे ना आम्हाला, ही मी नादाने केलंय सगळं म्हणून झालंय. ही घर कसलं भारी झालंय बघा बरं, एकदम कडनी झाडं फिडं, एकदम असं निसर्गरम्य वाटतंय. आणि इथं देव बी आहे, इथं महादेव बघा. आहे का नाही?
असे माळा फ्या लाईटिंग खिडक्या फिडक्या. तुम्ही म्हणता त्याला दरवाजा कर, दरवाजा करायचा आहे त्याला बी करू, थांबा जरा. हिथं आहे ना काहीच नव्हतं, एक बी झाड नव्हतं मित्र मित्रांनो, एक बी झाड. त्यावेळेस आहे ना ही मोकळं सगळं पटागण. आता ती पडेल जी झाडं झालेत ती घर झालेत, तिकडे बी झाडं नव्हती. आणि त्या घराच्या पडेल जी झाडं झालेत ना ती बी झाडं नव्हती, काहीच नव्हतं इथं काहीच. मी टाकीन फोटो. फक्त आणि फक्त इथं एक छपराचं कोपाट होतं आणि ही लिंबाचं झाड ती बी बारीक होतं आणि नुसतं शेड. ही वारो कावदान आले अशी भ्यायची सगळी. आणि या घराला दरवाजे बी नव्हते आणि मी दरवाजे.